अखेर 5 वर्षानंतर पंकजा मुंडे आमदार बनले आहेत. लोकसभेतील पराभवानंतर पंकजा मुंडे यांना विधान परिषदेची लॉटरी लागली आहे. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांची विधान परिषदेवर वर्णी लागणार आहे. विधानसभा आमदारामार्फत आता विधान परिषदेवर निवडल्या जाणाऱ्या 11 जागांसाठी निवडणूक झाली आहे. या निवडणुकीत पंकजा मुंडे विजयी झाले आहेत. आताची आणि या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येते. पंकजा मुंडे यांना 26 मतं पडली आहेत. विधानसभेपाठोपाठ लोकसभा निवडणुकीतही पंकजा मुंडेंना दारुण पराभव झाला. पंकजा मुंडेंना विधान परिषदेवर पाठवून राजकीय पुनर्वसन करण्याचा प्लॅन भाजपनं आखला होता. अखेर भाजपने पंकजा मुंडे यांचे राजकीय पुनर्वसन केले आहे. देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये पंकजा मुंडे महिला आणि बालविकास मंत्री होत्या. 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा भाऊ धनंजय मुंडे यांनीच पराभव केला होता. यंदा लोकसभा निवडणुकीत भाजपने प्रीतम मुंडेऐवजी पंकजा मुंडेंना लोकसभेचं तिकीट दिलं होतं. बीड लोकसभा मतदारसंघात बजरंग सोनवणेंनी पंकजा मुंडे यांचा दारुण पराभव केला. यानंतर पंकजा मुंडे यांचे राजकीय पुनर्वसन करण्यासाठी भाजपने त्यांची विधान परिषदेची उमेदवारी दिली. अखेर या निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा विजय झालाय. आताची आणि या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येते. 5 वर्षानंतर पंकजा मुंडे आता आमदार बनलेत. लोकसभेत पराभवानंतर आता मोठ्या फरकाने विजय झाल्यात. आताची आणि या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येते. अखेर पंकजा मुंडे 5 वर्षानंतर आमदार बनले आहेत. सर्वात मोठे अपडेट समोर येत आहेत.